महायुतीचे उमेदवार प्राध्यापक राम शिंदे यांच्या प्रचाराच्या सभेत भाजप नेते पाशाभाई पटेल यांनी अश्लील हावभाव करत महिलांविषयी अर्वाच्य भाषेत बोललाय. यामुळे जामखेड शहरातील हजारो महिला पोलीस स्टेशन समोर जमून जोरदार घोषणाबाजी केली आहे आणि पाशा पटेल यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला काळं फासून चपलांनी मारलंय. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही असा पवित्रा घेतलाय. 5 तासानंतर राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या अर्चना राळेभात यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम 296, 352 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या जामखेड येथे गुरुवारी रात्री झालेल्या प्रचारसभेत शेतकरी नेते पाशा पटेल यांची महिलांविषयी भाषा शैली घसरली आहे. अश्लील हावभाव करत अश्लील भाषेत महिलांविषयी अवमान करणारे उद्गार काढले. यामुळे जामखेडमधील महिला आक्रमक झाल्यात. शुक्रवारी सकाळी 11 वाजता हजारो महिला जामखेड पोलीस स्टेशनला जमा झाल्या. महिलांचा अपमान करणाऱ्या पाशा पटेलवर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी महिला आघाडीच्या अर्चना राळेभात, राजश्री मोरे, शिंदे मॅडम, जयश्री वाळुंजकर, समरीम कुरेशी, सुनीता कोल्हे, सारिका चव्हाण, सारिका काळे, आशाबाई वीर, रोहिणी टकले, कुंदा गुळवे, सुनीता कांबळे, शोभा सुरवसे, सारिका गोरे, प्रिया राळेभात, सुनीता पोकळे, रेणुका साठे, वंदना शिंदे, स्वाती पोकळे, अलका गोरे, शहबाज सय्यद, मंदा रसाळ, मुस्कान सय्यद, बिल्किस शेख, सना शेख, रजिया शेख, शेख अमीन, जिया शेख, बेबी शेख, सलीमा पठाण, सुलताना शेख, शबाना शेख यांच्यासह हजारो महिलांनी केली आहे. यावेळी बोलताना अर्चनाताई राळेभात म्हणाल्या की राम शिंदे यांच्या प्रचारसभेत 4 प्राध्यापक व्यासपीठावर होते, त्यांना काहीच कसं वाटलं नाही. राम शिंदे यांनी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवावी, असले अश्लील हावभाव करणारे बोलणारे वाचाळवीर यांचा आम्ही महिला निषेध करतो. शासनाने आपल्या जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर ठेवलं आहे. अहिल्या देवीच्या पावनभूमीत महिलांविषयी अर्वाच्य भाषेत बोललं जात आहे, याचा आम्ही सर्व महिला निषेध करतो. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. शासनाने लाडकी बहीण योजना आणली आणि त्यांचे नेते महिलांविषयी अर्वाच्य भाषेत बोलत आहेत, यासाठीच लाडकी बहीण आणली का असा प्रश्न अर्चना राळेभात यांनी करून जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उठणार नाही असा पवित्रा घेतलाय. पोलीस निरीक्षक महेश पाटील हे चौंडी येथे गेले होते, त्यामुळे गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली जात होती. अखेर 5 तासानंतर भाजप नेते पाशा पटेल यांच्यावर अर्चना राळेभात यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता 2023 नुसार 296, 352 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आणि महिलांनी आंदोलन मागे घेतलं. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
महाराष्ट्र ही संतांची भूमी, इथं स्त्रीचा खूप मोठा आदर केला जातो आणि आदर करत असताना राम शिंदे साहेबांनी हा पाशा पटेल कुठला काय माहित नाही त्याला बोलवलं. बोलवल्यानंतर त्यांनी स्त्रियांच्या बद्दल इतकं वाईट वाईट बोललं, तिथं किती हजारो स्त्रिया होत्या तरी त्या स्त्रियांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलं. म्हणजे ही कुठली संस्कृती? बायकांना सुद्धा लाज वाटायला पाहिजे की आपण ह्या अशा वक्तव्यावर टाळ्या वाजवतो. आणि त्या पाशा पटेलचा आम्ही निषेध करतो, काळ्या फिती बांधून आम्ही यांचा निषेध करतो. ही परत ही असली खदरावळ परत जामखेडमध्ये आली नाही पाहिजे. बीजेपी सरकारला एवढंच हे असं भडकाऊ उमेदवार लोक आणून इथं स्त्रियांबद्दल क्रोध तयार करायचा आहे का? स्त्रियांचा अपमान आहे हा. आणि हे असं परत झालं नाही पाहिजे आणि या पाशा पटेलवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि पाशा पटेल मुर्दाबाद, पाशा पटेल मुर्दाबाद, बीजेपी सरकार पण मुर्दाबाद.
मुरब्बी नेते तरी त्यांनी काल जे वक्तव्य केलं ते सगळ्या स्त्रियांनी त्यांचा निषेध करावा आणि महाराष्ट्रात कुणीही भाजपला मतदान करू नये, कारण प्रचाराची संस्कृती फार खालवलेली आहे. असा प्रचार इथून मागे कधीच नव्हता आणि जो विकास पुरुष आहे त्या विकास पुरुषालाच सामान्य जनतेने निवडून द्यावं, कारण हे जर आले सत्तेत तर हे काय करतील ह्याचे उदाहरण आत्ताच दिसून येत आहे. त्याच्यामुळं पाशा पटेलचा आणि राम शिंदे यांचा मी निषेध करते.
मुस्लिम चेहरा है नहीं ना वो कोई धर्म को मानकर विकास करते, तो एक मुसलमान के नाम पर एक धब्बे को लेकर आए थे. मैं समझती हूँ वो मुसलमान ही नहीं, उन्होंने अपना ईमान बेचा है. जिस तरह से उन्होंने औरतों के बारे में बात की, बुजुर्गों के, ज़ईफ़ों के बारे में बात की, तो मुझे लगता है ऐसे कीड़े को इधर कर्जत जामखेड़ में लाना ही नहीं था. एक नाली का कीड़ा है उसने जिसने बात की, उसको हम मुसलमान ना पूछते ना जानते, हमको मालूम ही ना उसका नाम क्या है और वो किधर का है. और उसको लाकर जब तुम इतनी बुरी तरीके से बातें करने के लिए बोल रहे, तो ऐसे राम शिंदे जैसे कैंडिडेट को उसकी बीजेपी ने टिकट लेनी चाहिए अगर उनमें इंसानियत होंगी तो, क्योंकि उसने पूरी कर्जत जामखेड़ की महिलाओं के साथ साथ पूरे भारत की महिलाओं का अपमान किया है. तो इसके लिए खास करके हम निषेध करने के लिए यहाँ पर आए और उसके ऊपर गुना दाखिल करेंगे. अगर इन लोग गुना नहीं लेंगे तो हम यहाँ उपोषण के लिए बैठ जाएंगे. धन्यवाद.
त्यांनी सभा आयोजित केली, ती सभा होती का महिलांचे अश्लील चाळे करून दाखवणारा नेता तुम्ही आणला होता हेच लक्षात आलं नाही. त्या निर्लज्ज पाशा पटेलनी आमच्या महिलांवर अतिशय घाणेरड्या प्रतिक्रिया दिल्या. मुस्लिम समाजाच्या महिला कधीही घराच्या बाहेर नसतात, बुरख्याच्या बाहेर सुद्धा त्या पाहायला भेटत नाहीत. आणि त्यांनी हातद्वारे करून अतिशय घाणेरड्या पद्धतीने रात्रीची महिला, रात्रीच्या आजीबाई आल्या आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडल्या, त्याला म्हणा नालायका, तुला लाज वाटली पाहिजे, तू काय बोलत होतास? एखाद्या आमच्या महिलांच्या तू प्रचार संदर्भात मतं मागायला आला होता का? आमच्या महिलांची इज्जत काढायला आला होता? हेच कळालं नाही. आणि राम शिंदे साहेबांनी जे तुम्ही आणले होते भाषण करणारे, तिथं 4 प्राध्यापक होते तुमच्या स्टेजवर, ते प्राध्यापक सगळे असं शिकवतात का? इतक्या घाणेरड्या शिवाय द्यायला तुम्हाला लाज वाटली नाही का? तुम्ही प्रचार करा, तुमच्या पार्टीसाठी मतं मागा, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही महिलांवर काही घाणेरडे आरोप करा, घाणेरडे बोला, त्याच्यातून तुम्हाला मतं मिळायच्या ऐवजी आम्ही महिला तुमचा निषेध करतो. आणि माझं तर सगळ्या महिलांना, सगळ्या सामान्य नागरिकांना एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आव्हान आहे, तुम्ही यांचे भाषण बघा, यांचे नेते पहा आणि याच्यानुसारच त्यांना मतदान करायचं कसं. यांना जर तुम्ही निवडून दिलं तर गुंडागिरी आणि अतिशय घाणेरडेपणाच्या वागणुकी महिलांसाठी होत्या. आणि काल मधुकर आबा म्हणले इथून मागं काही महिला वागत नव्हत्या का? वागत नव्हत्या म्हणजे तुम्ही खाली बसून तुम्ही एक शिक्षक आहे, तुमच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन अतिशय सज्जन माणूस म्हणून होता, पण काल तुम्ही जे घाणेरड्या शिव्या दिल्या आणि तुम्ही स्टेजवर येऊन असले घाणेरडे वाक्य बोलतात, ही मतं मागण्याची तुमची कोणती पद्धत आहे? यांनी तुम्हाला आम्ही सगळ्या महिला तरी मी तरी सगळ्या महिलांच्या वतीने आवाहन करते, एकाही महिलेनी भाजप सरकारला मतदान न करता सगळ्यांनी विकास मुद्द्यावर मतदान करा आणि चांगल्या माणसाला निवडून द्या, कारण चांगले माणसं असले तरच तुम्ही सुरक्षित राहता, अन्यथा तुमच्यावर अन्याय झाल्याशिवाय राहणार नाही.
सभापती पुढे या. तुमच्यातलं बोला कोणी.
त्याला काय आया बहिणी होत्या का नव्हत्या?
दोनच मिनिटं तुमच्याकडे येतो शिंदे मॅडम.
काल जी सभा झाली,
मी काय दादाची कार्यकर्ते नाही, काय नाही. मी आज 8 दिवस झाले दादांचा प्रचार करते आणि ती बी ज्या दिवशी दादांनी फॉर्म भरला त्या दिवशीपासून मी दादांसाठी चप्पल पाळली. माझ्या अंतकरणापासून हा शब्द मला लागलेला आहे, कारण की त्याला सुद्धा आया बहिणी आहेत का? तो आकाशातून असा टिपक्यासारखा पडलाय का? फक्त मला एवढंच वाक्य बोलायचं होतं.